स्मिताजी अजमेरा यांच्या इंडो युरोपियन सुपर वुमन अवॉर्डने सन्मान. धुळे येथील वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ धुळेच्या अध्यक्षा स्मिताजी अजमेरा यांना Indo European Super Woman World Woman Award 2025 Mumbai येथे प्रदान झाल्यामुळे वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला, वाणिज्य व बीसीए महिला महाविद्यालय देवपूर धुळे, कला, वाणिज्य व बीसीए महिला महाविद्यालय प्याराबाई सोमानी अध्यापिका विद्यालय डॉक्टर सूर्यकांत अजमेरा, एमसीए महिला महाविद्यालय कमलाबाई अजमेरा हायस्कूल, संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर येथे सर्व शाखांच्या वतीने सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार इंडो युरोपियन सुमित आणि अवॉर्ड 2025 एज्युकेशन अँड एम्पॉवरमेंट यावर आधारित प्रदान करण्यात आला. स्मिताजी अजमेरा हे आपल्या कार्यातून महिला सबलीकरण, स्त्री सक्षमीकरण, शिक्षण, पर्यावरण, समाजसेवा, आरोग्य शिबिर इत्यादी उपक्रम सतत राबवित असतात. या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या कार्य आणि कर्तृत्वाच्या माध्यमातून तसेच संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब मुला मुलींच्या शिक्षणासाठी सोय करून दिली. वसतिगृहाच्या माध्यमातून अनाथ गरीब मुलांची सोय केली. त्यांना मोफत शिक्षण उपलब्ध करून दिले. रोटरी क्लब ऑफ धुळे फेमिनाच्या माध्यमातून अनेक गावात, ग्रामीण भागात आरोग्य विषयक शिबिरे घेतली. पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड केली. जिल्हा परिषद शाळेत दप्तर, स्टेशनरी इत्यादी साहित्यांचे वाटप केले. तसेच रक्तदान शिबिर आयोजित करत आले. या कार्याचा गौरव झाल्यामुळे संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सत्कार मूर्ती व संस्थेचे अध्यक्ष माननीय स्मिताजी अजमेरा, संस्थेचे उपाध्यक्ष सो मेघा कामरेकर, मुख्य प्रशासकीय अधिकारी श्री ऋषिक अजमेरा, कार्यकारिणी सो दीप्ती गोटी, सो अनिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तर महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DZ Chaudhari, doctor Suryakant Ajmera, MCA महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजीव खरात, प्याराबाई सोमानी अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य रवींद्र मोरानीस, कैलासवासी कमलाबाई अजमेरा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री पंकज कुमार सूर्यवंशी सर, संजीवनी प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापिका सो सीमा ठाकूर मॅडम, संस्थेचे श्री विजय बागडे तसेच सर्व शाखांचे विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर विनोद उपवरट यांनी केले आहे.
त्याग, प्रेम, संघर्षाची गाथा, सहनशीलतेने फुलवते ती वाटा, आत्मविश्वासाची दीप ज्योत बनते, सुपर वुमन अवॉर्ड लाभते, सुपर वुमन अवॉर्ड लाभते. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण आदरणीय मॅडमचा.
त्यामुळे मला हा सन्मान मिळाला.
तुम्ही सगळेजण, तुम्ही मुलांना घडवता, प्रायमरी पासून तर सिनियर पर्यंत तुम्ही मुलांना घडवतात, मुलींना घडवतात आणि त्याची दखल घेऊन आपले जे संस्थेत कार्य होतात, कार्यक्रम होतात, त्याचं सगळं लेखाजोखा तिकडे प्रस्तुत केल्यानंतर मला हा सन्मान मिळाला आहे. तर माझा एकटीचा सन्मान नाही, हा सगळ्या तुमचा पण सन्मान माझा. आणि हा 2-3 महिन्यापूर्वी मला हा एक मेसेज व्हॉट्सअपवर आला होता की मॅडम, तुम्ही थोडं इन्व्हॉल्व केलं. मग बागड्यांनी हे असं सुचलं की बागडे हे पाय, तर म्हणे मॅडम, हे करायला पाहिजे आपण. मग त्यांनी ती सुरुवात केली पूर्ण. त्यांनी एक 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 सगळीकडनं जमा करून त्यांनी मला दाखवलं, म्हणजे मी हे पाठवतोय. त्याच्यानंतर त्यांचे इंटरव्ह्यू दोन कमिटीकडनं झाले, स्क्रुटिनी झाली, पहिली कमिटी, दुसरी कमिटी, त्याच्यानंतर त्यांनी तारीख दिली होती. तर माझं म्हणजे जास्ती बागड्याला सांगेल की त्यांनी मेहनत केल्यामुळे, मी तर नाही बोलले होते की मला नाही करायचं, ठीक आहे, तर म्हणे नाही, हा चांगला आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे की पुढे आपल्याला कामाला येईल म्हणून. आणि सगळ्यांच्यामुळे हा अवॉर्ड आहे. सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आणि आपण सगळे आलात माझा सत्कार करायला, त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.